खटाव तालुक्यातील गुरसाळे गावामध्ये ज्योतिर्लिंग मंदिर प्राणप्रतिष्ठा, होम हवन व कलशरोहण समारंभ उत्साहात साजरा. खटाव तालुक्यातील मौजे गुरसाळे गावात दिनांक 6 मार्च 2025 रोजी ते रविवार दिनांक 9 मार्च 2025 अखेर श्री ज्योतिर्लिंग मंदिर प्राणप्रतिष्ठा, होम हवन व कलशरोहण समारंभ इत्यादी विविध कार्यक्रमांनी संपन्न होत आहे. दिनांक 6 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता ज्योतिर्लिंग मूर्तीची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सुगंध द्रव्य दिवस औषधी वास करण्यात आला. श्री ज्योतिर्लिंग मूर्तीच्या मिरवणुकीत गावातील सर्व भाविक आपले गट तट विसरून हजर राहिले होते. दुसऱ्या दिवशी दिनांक 7 मार्च 2025 रोजी श्री गणेश पूजन, पुण्याह वाचन, फलदिवसाचे वाचन झाले. तिसऱ्या दिवशी दिनांक 9 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 13 मिनिटांनी कलशरोहण समारंभ झाला व रात्री 9 वाजता नामांकित भारुडी भजन झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी पंचायत समिती सदस्य संदीपदादा मांडवे यांनी आपली उपस्थिती दाखवली व ज्योतिर्लिंग देवाचे आशीर्वाद घेतले. तसेच ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी व सदस्य, ग्रामस्थही हजर होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, खटाव, सातारा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.